नमस्कार मित्रांनो, marathivyakranacademy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अनेक या ठिकाणी मित्रांची जी काही मागणी होती, तर यामध्ये बालविकास व शिक्षाशास्त्र जे काही आहे, म्हणजेच चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी ज्याला आपण म्हणतो, तर त्यामध्ये जे काही प्रश्न आहे तर ते हिंदीमध्ये असतात, परंतु त्याचं जर थोडंसं स्पष्टीकरण आपण मराठीमध्ये जर घेतलं तर बरं होईल, अशा प्रकारचं त्या ठिकाणी काही मित्रांची या ठिकाणी मागणी होती. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही बालविकास आणि शिक्षाशास्त्र आहे याचे जे काही सुरुवातीचे 30 प्रश्न असतात, या 30 प्रश्नामधील 15 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला स्पष्टीकरण या ठिकाणी या प्रश्नांचं कळेल, जेणेकरून ज्यांना हिंदी विषय या ठिकाणी किंवा हिंदी भाषेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न समजण्यासाठी अवघड जात असेल तर त्यांनाही मदत होणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, डिस्ग्राफिया एक भाषा विकार आहे. डिस्ग्राफिया त्या ठिकाणी नेमकं काय आहे किंवा डिस्ग्राफियाची या ठिकाणी ओळख किंवा परिचय कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. चार पर्याय आपल्यासमोर आहे. पहिला आहे एक भाषण विकार है जिसकी विशेषता हकलाना और उच्चारण में त्रुटियां करना है. म्हणजे या ठिकाणी बोलण्यासाठी किंवा बोलण्यासंदर्भात हा त्या ठिकाणी चुका आढळणारा किंवा विकार आहे का हे आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरा पर्याय आहे एक गतियुक्त विकार है जिसे विशेषतः स्थूल पेशीय बाधित आहे. तर एक प्रकारे त्या ठिकाणी वाढ जी होत असते तर त्यावर आधारित या ठिकाणी हा विकार आहे का. पुढचा पर्याय आहे एक तंत्रिकीय विकार है जिसकी विशेषता अक्षरों और आकारों को बनाने में कठिनाइयाँ होती है. तर डिस्ग्राफिया हे इथं तिसरा पर्यायानुसार म्हणता येईल की अक्षर त्या ठिकाणी वळण जे असतं, अक्षरांचं जे काही वळण असतं किंवा लेखन कौशल्यामध्ये याची अडचण त्या ठिकाणी निर्माण होते का, तर या प्रकारचा पर्याय आहे. आणि चौथा आहे एक मनोवैज्ञानिक विकार है जिसकी विशेषता ध्यान का अभाव और आवेगशील व्यवहार है. तर आपल्याला माहिती आहे की डिस्ग्राफिया कशासाठी त्या ठिकाणी किंवा डिस्ग्राफिया म्हणजे काय. तुम्ही जर चॅनलला या ठिकाणी जे काही नोट्स आहे आपल्या चॅनलवर जर व्हिडिओ त्या नोट्सचे बघितले असतील तर त्यामध्ये डिस्ग्राफिया असेल किंवा इतर जे काही विकार आहे कौशल्याच्या बाबतीत, भाषा कौशल्याच्या बाबतीत, त्यावर स्पेशल व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. तर डिस्ग्राफिया आहे तर आपल्या लेखन संदर्भात जे काही चुका आपण करतो तर यावर एक तंत्रिकीय विकार त्या ठिकाणी त्याला म्हटलेला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे, जो लेखन कौशल्याशी संदर्भित आहे. डिस्ग्राफिया पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रतिभावान बच्चों को शिक्षित करने का उपागम जो उन्हें असामान्य रूप से तीव्र गति से पाठ्यचर्या के माध्यम से आगे बढ़ाता है, वो क्या कहलाता है? तर या ठिकाणी आहे दुसरा जो काही पर्याय, दुसरा जो काही प्रश्न आहे, तर प्रतिभावान म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी आपण हुशार म्हणू किंवा जास्त त्या ठिकाणी प्रतिभावंत त्याला आपण म्हणतो. प्रतिभावान बच्चों को शिक्षित करने का उपागम म्हणजेच काय, तर प्रणाली जी सिस्टम आहे ती, जो उन्हें असामान्य रूप से तीव्र गति से पाठ्यचर्या के माध्यम से आगे बढ़ाता है तो वो क्या कहलाता है? तर त्याला काय आपण म्हणतो, तर त्यासाठी शब्द आहे त्वरण. त्याला पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. त्याला गतिवर्धन म्हणतो. ज्या प्रकारे जी काही वृद्धी होत असते अध्यापनाची किंवा अध्यापनामध्ये आत्मसात करण्याची किंवा बोधात्मक जी काही क्षमता त्याची वाढ होत असते, तर त्याला काय म्हणतो, तर त्याला आहे त्वरण असे त्याला म्हणतात. त्वरण, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक जो समावेशी कक्षाओं की दिशा में काम कर रहे हैं उन्हें चाहिए की वे. सर्वसमावेशी म्हणजे काय, तर सर्व विद्यार्थ्यांना समान त्या ठिकाणी समजून किंवा सर्व घटक, सर्व अध्यापन पद्धती असेल तर याचा वापर करून त्या दिशेने त्या ठिकाणी त्या वर्गाला पुढे घेऊन जाण्याचं जे काही कार्य करत असतात, तर त्याला नेमकं कशाची गरज असते. उन्हें चाहिए की वे. आता इथे 4 सेंटेन्स या ठिकाणी दिले आणि त्यातून आपल्याला योग्य ते निवडायचे आहे की पाठ्यचर्या में अनुकूलन करे. अनुकूलन म्हणजेच काय, तर सगळ्यांना समान संधी त्या ठिकाणी देणे. पाठ्यचर्या म्हणजेच काय, तर जो काही शिकवण्याची जी काही पद्धत असेल किंवा पाठ्यक्रम असेल तर यामध्ये अनुकूलन करणे, विविध दृष्टिकोनों को शामिल करे, अपने स्वयं के अंतर्निहित पूर्वाग्रहों की जांच करे और विविधता को एक बाधा के रूप में देखे. आता या ठिकाणी सर्वसमावेशी म्हणजे काय, तर सगळ्या विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता ही समान नसते. ज्यावेळेस समान नसते तर त्याला सर्वसमावेशी म्हणता येणार नाही. परंतु जेव्हा सगळ्यांची क्षमता त्या ठिकाणी समान नाही तरी देखील शिक्षक जो आहे तर तो सर्वसमावेशी कक्षा घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तर तो नेमकं या 4 वाक्यांपैकी तर ते शिक्षक काय नेमकं करतील हे आपल्याला विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे इथे, वाक्य क्रमांक 1 2 3 4 चारही त्या ठिकाणी योग्य आहे. त्यानंतर दिले आहे 1 2 3, 1 3 4 आणि 2 3 4. तर या ठिकाणी आपण सेंटेन्सनुसार जरी गेलो तरीसुद्धा तुमच्या लक्षात येईल की उत्तर नेमकं काय आहे. तर पहिलं आहे पाठ्यचर्या म्हणजेच पाठ्यक्रम, पाठ्यचर्या में अनुकूलन करे, तर हे देखील चाहिए की वे वो ज़रूरी है, सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं आहे विविध दृष्टिकोनों को शामिल करे, कारण सर्वसमावेशी कक्षा त्यांना घ्यायची आहे, सर्वसमावेशी वर्गाचा समावेश त्या ठिकाणी करायचा आहे, तर विविध दृष्टिकोन त्यांना लक्षात घ्यायला घेणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे अपने स्वयं को अंतर्निहित पूर्वग्रहों की जांच करें. स्वतःमधले जे काही पूर्वग्रह असतील ते देखील आपल्याला तपासून बघायचे आहे. या तिन्ही गोष्टी या ठिकाणी बरोबर आहे. चौथी गोष्ट बघूया, विविधता को एक बाधा के रूप में देखे. आणि विविधता म्हणजेच काय, तर विद्यार्थ्यांमध्ये असणारी विविधता जी काय आहे तर ती बाधा म्हणता येईल का? बाधा म्हणजेच काय, तर एक त्याला आपण रुकावट किंवा एक बाधा म्हणजे एक अडथळा त्या ठिकाणी बघू. तर मग विविधता ही आपली अडथळा ठरू शकते का, तर नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1, 2 आणि 3 या ठिकाणी मॅच होत आहे. अशा प्रकारचा कोणता ऑप्शन आहे का हे आपल्याला बघायचं आहे. 1, 2 आणि 3 आहे. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, शैशवावस्था में समाजीकरण की संस्थाएं प्रमुख रूप में से महत्वपूर्ण है, जबकि प्रारंभिक बाल्यावस्था में समाजीकरण की संस्थाएं भी महत्वपूर्ण हो जाती है. आता या ठिकाणी बाल्यावस्था आणि शैशवावस्था या ठिकाणी सांगितलेले आहे. पूर्व बाल्यावस्था त्याला आपण म्हणतो शैशवावस्था म्हणजे, आणि प्रारंभिक बाल्यावस्था जी काही आहे तर यामध्ये दोघांचं जे काही समाजीकरणाचे जे काही स्थान आहे तर ते कसं आहे. पहिलं आहे तृतीयक आणि माध्यमिक, प्राथमिक आणि माध्यमिक, माध्यमिक आणि प्राथमिक, माध्यमिक आणि तृतीयक. तर या ठिकाणी समाजीकरण हा घटक या ठिकाणी महत्त्वाचा दिलेला आहे. तर शैशवावस्थामध्ये समाजीकरणची जी काही संस्था असते ते प्रमुख रूप से महत्त्वपूर्ण आहे, तर ती आहे माध्यमिक, प्राथमिक राहील. समाजीकरण की जो है वो प्राथमिक, या ठिकाणी प्राथमिक शब्द येईल. मग प्राथमिक जर आहे तर प्रमुख रूप से महत्वपूर्ण है, जबकि प्रारंभिक बाल्यावस्था में समाजीकरण की माध्यमिक संस्था भी महत्वपूर्ण हो जाती है. तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य ठरणार आहे. पहिली जी रिकामी जागा आहे ती असणार आहे प्राथमिक आणि दुसरी जी रिकामी जागा आहे ती असणार आहे माध्यमिक. तर अशा प्रकारे पर्याय क्रमांक 2 आपला या ठिकाणी उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, लेव वायगोत्स्की के अनुसार सामाजिक कारक भाषा विकास को प्रभावित करते हैं, परंतु संज्ञानात्मक विकास को नहीं. संज्ञानात्मक विकास भाषा विकास को सुगम बनाता है. भाषा विकास संज्ञानात्मक विकास एक दूसरे से स्वतंत्र रूप से विकसित होते हैं और भाषा विकास संज्ञानात्मक विकास को सुगम बनाता है. या प्रकारचे चार ऑप्शन आपल्यासमोर दिलेले आहे. यातील योग्य पर्याय आहे या ठिकाणी लेव वायगोत्स्की यांच्यानुसार भाषा विकास संज्ञानात्मक विकास को सुगम बनाता है. म्हणजे भाषा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा त्या ठिकाणी आहे आणि भाषा विकासच त्या ठिकाणी जे काही बोधात्मक शिक्षण आपण घेत असतो, बोधात्मक जो काही विकास आपला होत असतो तर तो विकास त्या ठिकाणी सुगम बनवतो. म्हणजे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला तो एखादी माहिती असते तर सुरुवातीला भाषेची जर जाणीव असली तर तो टॉपिक समजून घेण्यात आपल्याला मदत होते. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे, लॉरेन्स कोहलबर्ग के नैतिक तर्क के विकास तर्क के किस स्तर पर बच्चे आमतौर पर मानते हैं कि लोगों को समाज की अपेक्षाओं पर खरा उतरना चाहिए और अच्छे तरीकों से व्यवहार करना चाहिए? तर विद्यार्थ्यांच्या कोणत्या स्तरावर त्या ठिकाणी त्यांना वाटतं की नैतिक स्तरावर की अच्छे तरीकों से व्यवहार करना चाहिए. पहिला आहे उत्तर संक्रियात्मक स्तर, पूर्व पारंपरिक स्तर, पारंपरिक स्तर आणि पूर्व संक्रियात्मक स्तर. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पारंपरिक स्तर याचं उत्तर आहे. पारंपरिक स्तरावर विद्यार्थी ज्यावेळेस असतो त्यावेळेस त्याला कळतं की कशा प्रकारे त्या ठिकाणी व्यवहार किंवा समाजामध्ये आपलं जे काही स्थान आहे किंवा आपला जो व्यवहार आहे तो कसा ठेवायचा. पर्याय क्रमांक 3 पारंपरिक स्तर. निम्नलिखित कथनों को पढ़िए तथा सही विकल्प का चयन कीजिए. या ठिकाणी अभिकथन आणि कारण या ठिकाणी दिलेले आहे, त्यामध्ये आपल्याला शोधायचं आहे. याची जी काही पद्धत आहे ती मी तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की सुरुवातीला जे पहिलं कथन आहे ते व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, त्यानुसार आपल्या उत्तराकडे जायचं आहे. कथन आहे, शिक्षकों और साथियों जैसे अधिक जानकार अन्य लोगों से बातचीत शिक्षार्थियों को उनकी समझ और कौशल विकसित करने में मदद करने के लिए आवश्यक समर्थन और मार्गदर्शन प्रदान कर सकती है. शिक्षक और साथियों म्हणजे मित्र असेल किंवा शिक्षक असेल किंवा इतर जाणकार त्या ठिकाणी लोक असेल तर यांच्याशी जी का आपण चर्चा करतो किंवा बोलतो, त्याचप्रमाणे जो अध्ययन करता आहे, जो अध्ययन करत आहे तर त्यांचे उनकी समझ और कौशल विकसित करने में मदद करने के लिए आवश्यक समर्थन और मार्गदर्शन प्रदान कर सकती है. तर जे काही जाणकार व्यक्ती असेल, शिक्षक असेल किंवा मित्र असतील किंवा इतर व्यक्ती असेल तर आपल्या जे काही ज्ञान किंवा कौशल्य विकास करण्यासाठी यांची मदत होते का, मदत होते असं या ठिकाणी अभिकथन दिलेलं आहे. तर अभिकथन हे या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर आता कारण शोधायचं आहे. कारण हा एक समाजीकरणाचा त्या ठिकाणी घटक होईल. शिक्षक असेल, मित्रपरिवार असेल किंवा इतर व्यक्ती असेल त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर किंवा त्यांच्यासोबत राहिल्यानंतर जे काही आपल्याला व्यवहार ज्ञान त्या ठिकाणी होते किंवा समाजीकरण जी काही प्रक्रिया घडत असते तर ती महत्त्वाची आहे किंवा मार्गदर्शन त्या ठिकाणी प्रदान आपल्याला करू शकते. अगदी बरोबर आहे अभिकथन. आता आहे त्याचं कारण काय बघा, तर सामाजिक संपर्क सीखने और विकास का एक प्रमुख घटक है. तर अगदी बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला उत्तर कोणतं देता येईल, अभिकथन पण बरोबर आहे आणि कारण देखील बरोबर आहे आणि दोन्ही एकमेकांचं त्या ठिकाणी योग्य व्याख्या त्या ठिकाणी करत आहे. पर्याय कोणता येणार आहे, तर पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक 2, ए और आर दोनों सही है तथा आर ए की सही व्याख्या करता है. पुढचा प्रश्न आहे, अधिगम के लिए आकलन का मुख्य लक्ष्य क्या है? अधिगम म्हणजे काय? सुरुवातीला आपल्याला हे शब्द जे आहेत तर ते खूप ऐकल्यानंतर नवीन वाटतात किंवा काहींना त्या ठिकाणी सोपे वाटत असेल, चांगली गोष्ट आहे, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांची आपल्याला मदत या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. अधिगम म्हणजे काय, तर अध्यापन करणे, अध्ययन करणे. अधिगम म्हणजे अध्ययन करणे. त्याला आकलन जी काही गोष्ट आहे तर ती खूप सगळ्यात महत्त्वाची किंवा मुख्य लक्ष त्यामध्ये कोणतं आहे. उन विद्यार्थियों की पहचान करना जिन्हें धीमे सीखने वालों के रूप में वर्गीकृत किया जा सकता है. विद्यार्थियों के प्रदर्शन का मूल्यांकन करना और ग्रेड देना. अधिगम के लिए आकलन म्हणजेच काय, तर अध्यापन करत असताना आकलन कितपत त्या विद्यार्थ्याला झालं हे कशावरून त्या ठिकाणी कळणार आहे, या गोष्टीचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. विद्यार्थियों को प्रतिपुष्टि प्रदान करना जिसका उपयोग उनके अधिगम में सुधार करने के लिए किया जा सकता है. आणि चौथा आहे, विद्यार्थी के प्रदर्शन की तुलना एक मानक या तय पैमाने से करना. आता विद्यार्थ्याचे जे काही मूल्यमापन आपण करतो ते आकलनानुसार किंवा कितपत त्याला आकलन झालं हे कशावरून ओळखायचं, खाली काही पॉईंट्स दिले त्यानुसार आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, विद्यार्थियों की प्रतिपुष्टि प्रदान करना जिसका उपयोग उनके अधिगम में सुधार के लिए किया जा सकता है. तर त्यांच्या सुधारणा त्या ठिकाणी त्यांना जे काही संधी प्राप्त त्या ठिकाणी करून द्यायची आहे, जेणेकरून त्यांना अधिकाधिक अध्यापन त्या ठिकाणी आत्मसात करता येईल. पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, किस आयु में बच्चे शब्दों के खेल में शामिल हो सकते हैं और ऐसे चुटकुलों और पहेलियों को पसंद कर सकते हैं जिनमें शब्दों का खेल शामिल हो. तर त्यामध्ये काही वर्ष वयोगट या ठिकाणी दिलेले आहे. या वयोगट आहे 12 वर्ष, 1 वर्ष, 3 वर्ष आणि 7 वर्ष. तर या ठिकाणी पहेली असेल म्हणजे शब्दकोडी आपण जे म्हणतो तर ते आहे 7 वर्ष. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, कैरल गिलिगन ने कोहलबर्ग के नैतिक विकास के सिद्धांत की आलोचना की है. थेरॉटिकल या ठिकाणी प्रश्न आहे, सामाजिक संज्ञानात्मक दृष्टिकोन से, नारीवादी दृष्टिकोन से, अनुवांशिक कारकों को पर्याप्त महत्व न देने पर और केस अध्ययन को म्हणजेच केस स्टडी म्हणतो आपण त्याला, केस अध्ययन को अनुसंधान पद्धती के रूप में उपयोग करने के लिए. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, नारीवादी दृष्टिकोन से. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जीन पियाजे के अनुसार पूर्व संक्रियात्मक चिंतन की मुख्य विशेषताओं में से एक है जो दूसरी किसी स्थिति के एक पहलू पर ध्यान केंद्रित करके और दूसरों की उपेक्षा करने की प्रवृत्ति को संदर्भित करता है. तर या ठिकाणी पण 4 पर्याय दिले आहे, कारण, परिणाम का विश्लेषण, केंद्रीयन, विकेंद्रीयन आणि पारगमन. 4 या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे. यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, केंद्रीयन.
पुढचं आहे प्रारंभिक बाल्यावस्था में वृद्धी. प्रारंभिक बाल्यावस्थामध्ये वृद्धी म्हणजेच काय तर वाढ, वाढ आणि विकास वेगवेगळ्या गोष्टी. वृद्धी और सोच, इथं डॅश डॅश म्हणजे इथं आपल्याला जे काही पर्याय दिले त्यातून घ्यायचं आहे. जबकि मध्य बाल्यावस्था में वृद्धि और सोच डॅश डॅश आहे. तर मग इथे धीमी, कुछ हद तक आत्मकेंद्रित, स्थिर है, तार्किक आहे, अशा प्रकारची रिकाम्या जागा या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. एक वेळेस आपण बघूया. 12 नंबरचा या ठिकाणी क्वेश्चन आहे. तर प्रारंभिक बाल्यावस्थेमध्ये वृद्धी काय असणार आहे, थोडीशी स्थिर असणार आहे, कारण प्रारंभिक बाल्यावस्था सांगितलेली आहे. वृद्धी म्हणजे वाढ, तर काय असणार आहे, स्थिर. त्यानंतर वृद्धि स्थिर और सोच कुछ हद तक आत्मकेंद्रित, जबकि मध्य बाल्यावस्था में वृद्धि धीमी और सोच क्या होती है, तार्किक होती है. अंदाज जे काही तर्कशक्ती आहे त्याचा विकास या ठिकाणी होत असतो. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. 12th नंबरचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से कौन सा स्थूल गतिक कौशल्य है? स्थूल गतिक कौशल है ऑप्शन या ठिकाणी आपल्यासमोर दिलेले आहे. बुनाई, तैरना, एक कागज पर वृत्त को रूपरेखा के अनुसार काटना, एक कागज पर एक बड़े आयत को रूपरेखा के अनुसार काटना. तर स्थूल गतिक कौशल्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. स्थूल गतिक कौशल्य म्हणजे मोटर स्किल ज्याला आपण म्हणतो, ज्यामध्ये काहीतरी मुवमेंट या ठिकाणी आपण केलेली असते. तर यामध्ये उत्तर येणार आहे तैरना. तैरना म्हणजेच काय, तर या ठिकाणी शरीराची जी काही हालचाल होत असते तर ही जास्तीत जास्त होते, त्याला स्थूल गतिक कौशल्य असे म्हटलं जातं, त्याला मोटर स्किल्स असं सुद्धा नाव दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भौतिक वृद्धि और विकास, विकास के डैश डैश और डैश डैश दो यहाँ पर रिकाम्या जागा या ठिकाणी दोन दिलेले आहे. सिद्धांतों का पालन करते हैं. एकीकरण मतलब सरल से जटिल और विभेदीकरण मतलब जटिल से सरल. तर यापैकी आपल्याला प्रश्न आहे, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शीर्षगामी म्हणजेच अवरोही आणि समीपस्थ म्हणजे आंतरिक से बाहरी. इथे येईल शीर्षगामी आणि इथे येणार आहे समीपस्थ. अशा प्रकारे त्या ठिकाणी रिकाम्या जागा ह्या जोडल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, हार्वर्ड गार्डनर के अनुसार एक दर्शनशास्त्री के पास डैश प्रकार की बुद्धि और मूर्तिकार के पास डैश प्रकार की बुद्धि की मात्रा अधिक होती है. त्या ठिकाणी हार्वर्ड गार्डनर यांच्यानुसार या ठिकाणी उत्तर आपल्याला बघायचं आहे. तर जे काही कन्सेप्ट जे काही आहे किंवा जे थेरॉटिकल आहे त्यामधून आपल्याला हा उत्तर भेटेल आणि याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, आंतरव्यक्ती आणि दिकस्थान. म्हणजे समोर त्या ठिकाणी आंतरव्यक्ती म्हणजे काय तर एक दर्शन शास्त्री के पास अंतर्व्यक्ति प्रकार की बुद्धि है और मूर्तिकार के पास दिक्स्थान के प्रकार की बुद्धि की मात्रा अधिक होती है. म्हणजे जे एक मूर्तिकार आणि एक दर्शनशास्त्री म्हणजे जे ज्ञान दुसऱ्यांना या ठिकाणी देण्याचं कार्य करतात, तर अशा दोन व्यक्तींचं या ठिकाणी तुलना किंवा या दोघांची त्या ठिकाणी बुद्धींची ज्या काही तुलना आहे तर ती केलेली आहे. तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य असणार आहे, आंतरव्यक्ती आणि दिक्स्थान. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रकारे पुढील व्हिडिओ हा 15 प्रश्नाचा असणार आहे, प्रश्न क्रमांक 16 ते 30मध्ये. तर तुम्हाला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.